सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर लगेच नगर परिषदा आणि नगर पंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. नगर जिल्ह्यात 11 नगर परिषदा आणि 1 नगर पंचायतीसाठी निवडणुका होणार असून त्यासाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा आज सोमवारी जाहीर होणार आहे. दरम्यान प्रारूप आराखडा जाहीर झाल्यानंतर लगेच हरकती आणि सूचना करता येणार असून त्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली आहे. शिर्डीत एका सराफ व्यावसायिकाची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला शिर्डी पोलिसांनी गुजरात राज्यातील बडगावमधून अटक केली आहे. या आरोपीनं व्यावसायिकाकडून 3 कोटी 26 लाख रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. आरोपीनं स्वतःला ड्रायव्हर असल्याचं भासवून ही फसवणूक केली होती. मूळचे बसनकाठा येथील असलेले शिर्डी इथं सराफ व्यवसायाशी संबंधित असलेले व्यापारी विजय सिंग वसंजी खिसी यांनी फिर्याद दाखल केली आहे. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी इथं सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात शनिवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास राजगुरुनगर येथील संग्राम बापू महाराज भंडारे यांचं कीर्तन सुरू असताना अचानक चौघांनी महाराजांना शिवीगाळ करीत अंगावर धावून जात हल्ला केला आणि जाणीवपूर्वक गोंधळ घातल्याची घटना घडली होती. या प्रकरणी निष्पन्न चौघांसोबत इतर 8 ते 10 जणांवर शहर पोलिसांत विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांची नुकतीच शिर्डी विभागात बदली झाली असून अहिल्यानगरकरांमध्ये त्यांच्या 1.5 वर्षाच्या कार्यकाळाची मोठी चर्चा आहे. कठोर कारवाई, न्यायप्रिय वृत्ती आणि कायदा सुव्यवस्था राखण्याबाबतची तळमळ या गुणांमुळे भारती यांनी अल्पावधीतच लोकांच्या मनात वेगळी ओळख निर्माण केली. उपाधीक्षक भारती यांच्या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यांवरून निघालेले मोर्चे, धार्मिक उत्सव अशा संवेदनशील पार्श्वभूमीवर त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात मोलाचं काम केलं. शहरामध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांचे अपहरण करून त्यांना मारहाण करत लूटमार करणाऱ्या 4 सराईत गुन्हेगारांना पाथर्डी पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी अंकुश नवनाथ मडके, शुभम अंबादास कराड, केतन दिगंबर जाधव, सुहास काशीनाथ ढाकणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यापैकी केतन जाधव हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, अपहरण, दरोड्यासोबत अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तालुक्यात यापुढे कोणत्याही महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर महायुतीचे कार्यकर्ते त्या हल्लेखोरांचा जागेवरच बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिला आहे. घुलेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनात हिंदुत्वावर बोलणाऱ्या संग्राम बापू भंडारे यांच्यावर हल्ला करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आमदार खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हा इशारा दिलाय. नेवासा फाटा परिसरात रविवारी मध्यरात्री घडलेल्या एका फर्निचर दुकानाच्या भीषण आगीच्या घटनेनं परिसर हादरलाय. कालिका फर्निचर या दुकानाला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांचा गुदमरून मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनं नेवाशात शोककळा पसरली आहे. मयूरचे आई वडील बाहेरगावी असल्यानं ते बचावलेत. नेवासा फाटा कॉलेज परिसरातील कालिका फर्निचर दुकानात रात्री 1:30च्या सुमारास अचानक आग लागली. दुकानाच्या मागील बाजूस राहणाऱ्या मयूर रासने याच्या कुटुंबाला या आगीनं वेढलं. आगीचा भडका इतका तीव्र होता की कुटुंबियांना बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. शेतात विजेचा खांब उभारत असताना विजेचा धक्का लागून 19 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राहुरी पोलिसांनी ठेकेदार नानासाहेब पवार आणि शेतमालक निखिल चौरे यांच्या विरुद्ध निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केला. तालुक्यातील माहेगाव शिवारात ही घटना घडली आहे. नितीन भाऊसाहेब कावरे असं मृत तरुणाचं नाव आहे. भाऊसाहेब बाळासाहेब कावरे यांनी पोलीस फिर्याद दिली. परवाना नसताना जिममध्ये व्यायाम करणाऱ्या तरुणांना उत्तेजक नशेच्या मेफेटरिन इंजेक्शन विक्री करणाऱ्या महिलेसोबत साथीदारांविरुद्ध शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानं खळबळ उडाली आहे. शिल्पा शेळके असं महिलेचं तर गणेश मुंडे असं साथीदाराचं नाव आहे. नशेच्या बाटल्यांची विक्री करण्यासाठी ही महिला निळ्या रंगाच्या ज्युपिटर कंपनीच्या स्कूटीवरून येणार आहे. नशेच्या बाटल्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये आहेत अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस कॉन्स्टेबल अंबादास आंधळे, मीरा सरग आदींनी सापळा रचून शेळके या महिलेला रंगेहात ताब्यात घेतलं. सलग सुट्ट्यांमुळे शिर्डी आणि शनी शिंगणापूरकडे जाणाऱ्या साई भक्तांच्या वाहनांची गर्दी दाटल्यानं आज शनिवारी पुन्हा एकदा कोल्हार इथं वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे. वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना एसटी महामंडळाची लालपरी राज्यमार्ग लगत असलेल्या खड्ड्यात आणि दलदलीत जाऊन पलटी होता होता राहिली. चालकाच्या प्रसंग सावधानानं मात्र सर्व प्रवासी बालबाल बचावले. सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत वाहतूक कोंडी होती. वाहतूक कोंडीमुळे कोल्हार लोणी रोडवर तसंच नगर मनमाड राज्य मार्गावर 2 ते 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.